खास खवय्ये नाशिककरांसाठी कार्तिकी पौर्णिमा आणि गुरुनानक जयंतीच्या शुभ मुहूर्तावर हॉटेल पवित्रम प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटचा अशोकराव निमसे मार्ग, नांदूर नाका, जत्रा रोड कॅनलजवळ नाशिक इथं भव्य असा शुभारंभ करण्यात आला. परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या शुभ आशीर्वादाने हॉटेल पवित्रम प्युअर व्हेजचे संचालक सुनील त्र्यंबक निमसे यांच्या वतीनं नाशिक जिल्ह्याचे खासदार राजाभाऊ पराग वाजे यांच्या शुभ हस्ते फीत कापून हॉटेल पवित्रम प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटचा भव्य शुभारंभ करण्यात आला. हॉटेल पवित्रम फॅमिली रेस्टॉरंट इथं प्रशस्त अशी पार्किंगची सुविधा, खास लहान मुलांसाठी खेळण्याचं गार्डन, आपल्या आनंदाच्या क्षणी साजरे करणारे वाढदिवस, साखरपुडा तसंच छोट्या मोठ्या कंपन्यांच्या पार्ट्या आणि प्रेस कॉन्फरन्ससाठी भव्य असं बँक्वेट हॉल उपलब्ध आहे. या ठिकाणी खास नाशिककर खवय्यांसाठी पंजाबी, साऊथ इंडियन, चायनीज, तंदूर आदींची स्वादिष्ट अशी जेवणाची चव असून आणि महाराष्ट्रीयन पद्धतीचं शुद्ध शाकाहारी जेवण उपलब्ध आहे. सर्व प्रकारच्या cold drinks, ice creams, sweets देखील उपलब्ध आहेत. हॉटेल पवित्रम फॅमिली रेस्टॉरंटच्या शुभारंभाप्रसंगी गोरख चौधरी, भास्कर निमसे, उद्धव बाबा निमसे, कारभारी सुखदेव निमसे यांच्यासह निमसे मित्र परिवारातील हॉटेल पवित्रम फॅमिली रेस्टॉरंटला शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हॉटेल अ, पवित्रम या व्हेज हॉटेलचं आज उद्घाटन झालेलं आहे आणि अ, एकूण वातावरण जर पाहिलं तर अ, सुखकर असं वातावरण या हॉटेलमध्ये आहे. अ, कुणीही सहकुटुंब सहपरिवार आलं तरी एक अ, चांगल्या वातावरणात, घरगुती वातावरणात त्यांना शुद्ध शाकाहारी जेवण इथे मिळणार आहे. मी त्यांना शुभचिंतितो आणि ग्राहकांच्या पसंतीला शंभर टक्के हॉटेल पवित्रम उतरेल अशी आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय.
नमस्कार नाशिककर, अ, तुम खास नाशिककरांसाठी अ, पवित्रम प्युअर व्हेज नावाचं रेस्टॉरंट ओपन होत आहे आणि इथे सगळ्या पद्धतीचे कुझिन तुम्हाला भेटतील, जसं की इंडियन, चायनीज, South Indian and also misal will be there. So please kindly visit us and our address is Jatra Hotel ring Link Road. तुमचा पत्ता आहे नांदूर नाका, जत्रा हॉटेल लिंक रोड. अ, नमस्ते.
बाजीरावजी निमसे, सुनील निमसे, अनिकेत निमसे या सगळ्यांनी आपल्या व्यवसायाला कंटाळून फोन वगैरेच्या भानगडीमुळे लय वैताग आला त्यांना. ते वैतागामुळे मी त्यांना विचारलं की हे काय केलं, ते म्हणे त्या हॉटेल त्याच्यासाठी आम्ही टाकलं. पण मित्र हो, इथं आल्यानंतर एक असं चांगलं वाटलं की एवढं शांत छान एक तुम्हाला पण जेव्हा सर्व केमिस्ट बांधवांना सहकुटुंब, आम्ही तर इथं पार्टी देऊच तुम्हाला सहकुटुंब, पण तुम्हाला तरी आ- आ- कधी वाटलं तर मात्र तुम्ही अवश्य पवित्रमला भेट द्या.
नाशिकच्या पंचवटीच्या पवित्र भूमीलगत नांदूर अ, नाका जत्रा रोड या ठिकाणी आज अ, पवित्रम रेस्टॉरंट या नावाने आपल्या शाकाहारी खवय्यांसाठी आज अ, उद्घाटन होत आहे. सर्व शाकाहारी प्युअर व्हेज रेस्टॉरंटमध्ये अ, यावे आपण आणि त्याचा आस्वाद घ्यावा असे सर्व खवय्यांना विनंती.
खवय्यांसाठी नाशिकमध्ये नवीन रेस्टॉरंट पवित्रम या नावाने आज उद्घाटन झालेलं आहे. तरी सर्व नागरिकांना, नाशिकमधील खवय्ये नागरिकांना आपण येथे आमंत्रित करीत आहोत. तरी एकदा न अवश्य येऊन इथे जेवणाची टेस्ट घ्यावी. घ- घरगुती पद्धतीने बनवलेलं आणि खूप सुंदर असं रेस्टॉरंटचं आज उद्घाटन झालेलं आहे. तर सर्व सर्वांना आपण येथे आमंत्रित करत आहोत. नांदूर नाका, जत्रा लिंक रोड, समृद्धी बँक्वेट हॉलच्या शेजारी, अ, चारी नंबर पाच, क- कॅ- गंगापूर कॅनल लगत आणि खूप सुंदर असं निसर्गरम्य असं ठिकाण आहे. अवश्य इथे अ, सर्वांनी खवय्यांनी पवित्रम शुद्ध शाकाहारी रेस्टॉरंटला भेट द्यावी आणि अ, इथे खूप मोठी आपण अ, जागा ह्यासाठी वापरली, पार्किंगची खूप सुंदर अशी व्यवस्था आहे आणि छोटे मोठे कार्यक्रम होतील असं अ, छोटंसं गार्डन सुद्धा आम्ही येथे ब- तयार केलेलं आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी खेळणी पण इथे आपण लावलेली आहे. तरी सर्व नाशिकांनी परत एकदा इथे अवश्य भेट द्यावी.
बँकेट.
एकदा तरी हॉटेल पवित्रमला भेट देऊन आपल्या आवडत्या जेवणाची चव घ्या, असं आवाहन निमसे कुटुंबियांच्या वतीनं करण्यात आलंय. संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.